मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या राजकारणात आज एक ऐतिहासिक घडामोड घडली आहे महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने दणदणीत विजय मिळवत आपले वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केले आहे भाजपच्या महापौर पदाच्या उमेदवार सौ डिंपल मेहता यांनी तब्बल एकोणऐंशी मताची घवघवीत आघाडी घेत महापौर पदावर निवड झाली आहे तर ध्रुव किशोर पाटील यांनी महापौर पदाची जबाबदारी स्वीकारली आहे ही निवडणूक केवळ पदांसाठीची नव्हती तर मीरा भाईंद भविष्यासाठी दिलेला जनतेचा स्पष्ट कौल मानला जातोय निवडणूक प्रक्रियेदरम्यान भाजपचे सर्व नगरसेवक एक दिलानं आणि एकजुटीने उभे राहिले आणि त्यातूनच पक्षाची संघटनात्मक ताकद आणि शिस्तबद्ध नेतृत्व पुन्हा एकदा दिसून आले या विजयामागे आमदार नरेंद्र मेहता यांचे ठाम नेतृत्व सातत्यपूर्ण जनसंपर्क आणि विकास केंद्रित राजकारणावर जनतेने दाखवलेला विश्वास निर्णायक ठरलाय रस्ते पाणी पुरवठा ड्रेनेज आरोग्य सुविधा शिक्षण आणि सार्वजनिक मुद्द्यांवर भाजपने केलेले काम मतपेटीतून बोलून विजयानंतर प्रतिक्रिया देताना नवनिर्वाचित महापौर डिंपल मेहता यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की मीरा भाईंदरला प्रदूषण मुक्त सुरक्षित आणि मूलभूत सुविधांनी परिपूर्ण शहर बनवणे हेच आमचे ध्येय आहे स्वच्छता हरित क्षेत्र वाढ वाहतूक नियोजन महिला आणि ज्येष्ठ नागरिकांची सुरक्षा तसेच डिजिटल प्रशासनावर विशेष भर दिला जाईल असेही त्यांनी नमूद केले उपमहापौर पाटील यांनी समन्वय ठेवत नगर केंद्रित कारभार राबवण्याची ग्वाही दिली आहे महानगरपालिकेतील प्रत्येक निर्णय हा सामान्य नागरिकांच्या हिताचा असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला या निवडणुकीतून विरोधकांना एक स्पष्ट संदेश मिळालाय घोषणांपेक्षा कामाला मत मिळतं मीरा भाईंदरच्या नागरिकांनी स्थैर्य विकास आणि सक्षम नेतृत्वालाच प्राधान्य दिलंय भाजपसाठी हा विजय केवळ राजकीय यश नाही तर मोठी जबाबदारीही आहे आता सर्वांच्या नजरा नवनिर्वाचित नेतृत्वाच्या कामगिरीकडे लागल्या असून दिलेली आश्वासने प्रत्यक्षात कितपत उतरतात हे येणारा काळच ठरवेल चव्हाण साहेब विराबाई चे आमदार नरेंद्र मेहता साहेब अध्यक्ष दिलीप जैन साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक यांच्यामुळे आज हा मान सन्मान मला भेटला आहे विराबाईंद जनतेने भरभरून प्रेम दिलं आशीर्वाद दिला सहकार्य दिलं वोट दिले आणि आज भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आलेली आहे तर जो आमचा इलेक्शनचा जो जाहीरनामा होता संकल्प मीराबाईंच्या विकासाचा तो पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि अहोरात्र मेहनत करून मीराबाईंचं शहर विकसित करण्याकरता आम्ही प्रयत्नशील राहू मी सर्वप्रथम आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चौहान साहेब आमचे मीरा भाईंदरचे आमदार नरेंद्र मेहताजी आमचे जिल्हाध्यक्ष दिलीप जैनजी आमचे गटनेता हसमुख गेहलोतजी आणि सर्व नगरसेवक नगरसेविका आणि प्रथम म्हणजे मीरा भाईंदरची जनता यांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करत आहे ज्या जनताने आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे तो विश्वासवर आम्ही विकासाचे अनेक काम करून त्यांना परत आणू हे विश्वास जनताने आम्हाला दिला आहे आम्हाला आमचे भारतीय जनता पार्टीनं दिलेलं आहे ते विश्वासमध्ये मी खरं उतरणार विकासाचे कोणते महत्वपूर्ण कामे या ठिकाणी आम्ही ज्या आता निवडणुका झाली होती त्या ठिकाणी आम्ही सर्व घरोघरी फिरले होते आणि अनेक विकासाचे कार्य आहे ते आम्हाला या ठिकाणी करायचे आहे प्रमुख म्हणजे आपला सूर्या डेमचं जे पाणी आहे ते आपला मीरा भाईंदरमध्ये येणार आहे ते आम्हाला लवकरच लवकर त्या कामामध्ये आम्हाला गती द्यायची आहे त्यानंतर मी मेट्रोच्या सांगू शकते ते प्रथममध्ये जे मेट्रोचं काम आहे ते, ते परिपूर्ण आता होणारच आहे पण त्यांना पण अजून आम्ही गती देण्याचं काम या ठिकाणी करणार आनंदाचा दिवस आहे आज मीरा भाईंदरसाठी मोठा दिवस आहे शहराला तीन वर्षानंतर प्रथम नागरिक प्राप्त झालं आहे मी मान्य महापौर डिंपल विनोदजी मेहता मान्य उपमहापौर ध्रुकिशोरजी पाटील यांना मनापासून शुभेच्छा येतो चांगल्या मताने त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि मला संपूर्ण विश्वास आहे या शहरातले सर्व नागरिकांना सर्व समाजाला आणि सर्व पक्षाला सोबत देऊन ह्या शहराला विकसित करतील असं माझा पूर्ण विश्वास आहे मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि माझ्यातर्फे त्यांना शुभेच्छा देतो जबाबदारी वाढल्याचं भासत नाही स्वाभाविक आहे की ज्यावेळी आपल्याला इतका मोठा जनाधार मिळतो तर नक्कीच आहे ती जबाबदारीसुद्धा वाढलेली असते आणि पण मला विश्वास आहे की आम्ही सर्वजण मिळून ही जबाबदारी पार पाडू विकासाची विकासाचे कामं जे राहिलेले त्याचे मराठी एकीकरण समिती हे एक काही ठराविक लोकांनी आंदोलन केलेलं आणि ते पण पेड वर्कर होते आणि आम्हाला हे माहीत आहे हे राजकीय ह्या मागून चालवणं ह्याच्यामध्ये लोकं होती पण ठीक आहे त्यांचंही अभिनंदन पण डिम्पल विनोद मेहताचा जन्म इकडे झाला त्यांचा वडिलाचा जन्म इकडे झाला मला अठ्ठेचाळीस वर्ष शहरमध्ये झालं तरी आता कुठली कुठल्या पद्धतीने महाराष्ट्राचा आम्ही नागरिक आहे बोलत मला समजत नाही या शहराने मला दोनदा निवडून दिलं ते दुसऱ्यांदा महापौर होत आहेत तरी त्याला विरोध म्हणजे हे खरं हास्यपदी आहे आणि हे एका प्रकारचं कोणतरी यांना मागून चालवतं हे स्पष्ट झालं